कसं काय जॉईन करणार?
मी तुझी लाईव्ह जॉईन करते ना.
आवाज म्यूट कर रे.
हम्म.
आलीस लाईव्हला?
थांब जरा, स्लो आहे माझा फोन जरा. हां.
मग काय आता पुढे काय?
लिंक.
कुठून द्यायची? व्हॉट्सअप करते.
जॉब.
नमस्कार मंडळी, बोला बोला. काय काम चाललं होतं टेक्निकल म्हणून लाईव्ह चालू केली, पण काय प्रॉब्लेम सॉल्वच होत नाही. सो आता बोला तुम्ही.
दुसऱ्या हॉटेलमध्ये आणायचं होतं काय? ओके, जाते खाली, बसतो इथे.
हे घेऊन जा तुझं.
हा, घेऊन सगळं घेऊन जा.
बोला बोला, कमेंट करा पटापट. कोण कोण आहे लाईव्हला या. सक्षम, माझा दुसरा मोबाईल दे. कमेंट काय येत नाही, कमेंट करा पटापट.
भाई बोला, का बोलत नाही आहे तुम्ही सर्वजण? बोला, जॉईन व्हा पटापट लाईव्हला. कौन है जो सपनों में आया, कौन है जो दिल में समाया, जो बस गया है. झालं का जेवण? दुपारचं जेवण झालं का सर्वांचं? बंद करू का लाईव्ह कोणाला बोलायचं नसेल तर? मग हे बघण्यासारखं तर काय मी तर दिसत नाही आहे. सो तुम्ही काय बघत बसलेत? कमेंट तरी करा. अठरा लोक लाईव्हला आहेत. अठरा लोकांमध्ये काय बघायला काय अंधारच दिसतोय. सो बघणार तरी काय आहे तुम्ही? सो याच्यापेक्षा एक कॉमेंट करा, छान छान गप्पा मारा. अठरा मधले लगेच चार सहा गायब. अरे वा वा वा, व्हेरी गुड. असं बोलल्यावर मी सगळेच गायब करू का मग? बोलून <laughs> बारा लोक लाईव्हला आहेत. चला बाय, बाराचे बारा गायब हो, म्हणजे मी लाईव्ह तरी बंद करते. भाई असं जर वागणार असाल तुम्ही लोक, येणार नुसतं ऐकणार, कमेंटच नाही करणार, तर काय उपयोग आहे सांगा. तू सुख करता, तू दुःख हरता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. चला, कोणाचीच कमेंट नाही येते, सो मी लाईव्ह बंदच करून टाकते आणि परत जॉईन करते लाईव्ह. कारण लोक असे आहेत ना, फक्त अंदाज बघतात, काय बोलते, कोण आहे, कशी दिसते, ह्या अंदाजावर लोक लाईव्ह जॉईन करतात. समजलं? हे सगळ्या गोष्टी आता थोड्या थोड्या करून माझ्या लक्षात येतात. काय करणार, मानसिकता लोकांची अशी आहे. लोकांना उत्सुकता असते, आतमध्ये कोण बोलणार आहे येऊन, लाईव्ह चालू केली बाबा, ही लाईव्ह कोणाची आहे, काय बोलणार आहे, कशी दिसते, ह्या मानसिकतेने लोक येतात, बघतात. कमेंट करायची इच्छा नसते, फक्त बघायची इच्छा असते. सो झालेला असेल बघून तर चलो बाय बाय, काळजी घ्या. कमेंट तर काही येईना कोणाच्या, सो मी लाईव्ह बंद करून टाकते.
काही बोलू. आले असते घाई घाई जॉईन झाले असते लाईव्हला. दहा पंधरा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास लाईव्ह घेतली असती मी, माझ्या कामाला गेली असती, तुम्ही तुमचं काम केलं असतं. रोजचंच आपलं नेहमीचंच दोन तीन लोक, चार पाच लोक लाईव्हला. परेशान झाले या सगळ्या गोष्टीला मी. जिंदगी और में नहीं, तेरी मेरी कहानी है. एक प्यार का नगमा है, मुझको रवानी है. जिंदगी और में नहीं, तेरी मेरी कहानी है.